नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता नवरात्र उत्सवाला लवकर सुरुवात होणार आहे. आपल्याला या 9 ते 10 दिवसांच्या कालावधीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा करायची असते, सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो. तर याच्यामध्ये येते ती घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्यापूजन आणि सर्वात महत्त्वाचं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं. पारायण कुणी करावं? तर पारायण कुणीही करू शकते. प्रत्येक स्त्री पारायण करू शकते, कुमारिका करू शकते, विधवा महिलाही हे पारायण करू शकता. तर तुम्ही 14 पाठही करू शकता. 14 पाठ केल्याने नवचंडी केल्याचं पुण्य मिळते. काही कारणांनी महिलांना बाळ लहान आहे, काही महिला नोकरी करता, तर 14 पारायण करणं शक्य होत नाही. मग काय करायचं? तर त्यांनी अगदी 1 पारायण करा, 5 पारायण करा. विषम संख्येत तुम्ही 1, 3, 5, 7, 9, 11 किंवा मग 14 या पद्धतीने आपण पारायण करू शकतो. तर जिथे आपण घटस्थापना करतो, जिथे आपण मंगल कलशाची स्थापना केली आहे, जिथे तुम्ही अखंड दिवा लावला आहे, तिथे बसून तुम्ही हे पाठ करू शकता. पण हे पाठ वाचण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे. तर आता संकल्प कसा करावा? तर सर्वात आधी आपल्या उजव्या हातात पाणी घेऊन त्यात हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल घ्यायचं आहे आणि मी माझं नाव घेऊन, तुम्ही तुमचं नाव घेऊन, जर तुम्हाला गोत्र माहीत असेल तर गोत्र बोलायचं, माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं बोलायचं. मी वैशू काश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला तेज, धैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य प्राप्ती होण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, गृहपीडा शांतीसाठी, श्रीकुलदेवी व श्रीकुलदेवता यांची अखंड भक्ती व सेवा सानिध्य प्राप्तीसाठी तुम्ही किती पाठ करणार आहे हे सांगायचं आणि आपल्या हातातील पाणी तामणात सोडायचं आहे. तर आता पाठ कसा करायचा? तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, एक माळ नवार्ण मंत्राची म्हणायची आहे, त्याच्यानंतर दैव कवच म्हणायचं आहे, त्याच्यानंतर श्री अर्गला स्तोत्र म्हणायचं आहे, श्री तिलक स्तोत्र म्हणायचं आहे, रात्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर अध्याय पहिल्याला सुरुवात करणार आहे. मग मी 1 ते 13 अध्याय पठण करणार आहे. 1 ते 13 अध्याय पठण करून झाले की तंत्रोक्त देवी सूक्त मी म्हणणार आहे, प्राधानिक रहस्य मी म्हणणार आहे, वैकृतिक रहस्य म्हणणार आहे, मूर्ती रहस्य पण मी म्हणणार आहे आणि क्षमापण स्तोत्र पण म्हणायचं. हे सर्व म्हटल्यावरच माझा एक पाठ पूर्ण होतो. पण हा पूर्ण पाठ तुम्हाला एका बैठकीतच पूर्ण करायचा असतो. तुम्हाला अर्धा अध्याय आता आणि बाकीचा नंतर असं नाही करता येणार. एका बैठकीतच हे संपूर्ण संपवायचं तरच आपला एक पाठ पूर्ण होतो.
आता तुम्हाला 14 पाठ करायचे असतील तर तुम्ही एक दिवसात 2 पाठ करू शकता. एक पाठ तुम्ही सकाळी आणि एक पाठ संध्याकाळी किंवा मग दुपारी केला तरी चालतो. आता तुम्हाला 9 पाठ करायचे असतील तर तुम्ही रोज एक पाठ करू शकता. एक पाठ म्हणजे तुम्हाला संपूर्ण वाचन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला स्वामीस्तवन म्हणायचं आहे, एक माळ नवार्ण मंत्राची म्हणायची आहे, त्याच्यानंतर दैवकवच म्हणायचं आहे, त्याच्यानंतर श्री अर्गला स्तोत्र म्हणायचं आहे, श्री तिलक स्तोत्र म्हणायचं आहे, रात्री सुक्तम म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर अध्याय पहिल्याला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही 1 ते 13 अध्याय एकाच बैठकीत पूर्ण करायचे आहे आणि 1 ते 13 अध्याय पठण करून झाले की तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं आहे, प्राथमिक रहस्य म्हणायचं आहे, वैकृतिक रहस्य म्हणायचं आहे, मूर्ती रहस्य म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी क्षमापण स्तोत्र म्हणायचं आहे. हे म्हटल्यावरच तुमचा एका दिवसाचा एक पाठ पूर्ण होणार आहे. आता तुम्हाला 5 पाठ करायचे असतील तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसात तुमचे 5 पाठ पूर्ण होतील या हिशोबाने करायचे. म्हणजे 9व्या माळीपर्यंत 5 पाठ पूर्ण झाले पाहिजे अशाप्रमाणे करायचं. पण एक दिवसात एका बैठकीत एक पाठ पूर्ण झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.